शरद पवारांना मोठा धक्का बसला आहे, कारण राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रमुख महादेव जानकर महायुतीमधून लढणार आहेत. महादेव जानकरांनी आज मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadanvis आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांची भेट घेतली आहे. वर्षावर झालेल्या या बैठकीत जानकरांनी महायुतीसोबतच राहण्याचा निर्णय घेतलाय. त्यांना एक जागा दिली जाणार आहे. एक जागा बारामतीची असणार का? आता ती जागा बारामतीची असणार का? महादेव जानकर बारामतीतून लढणार का? अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. 2014च्या लोकसभा निवडणुकीत महादेव जानकर 69,000 मतांनी पराभूत झाले होते. त्यांना बारामतीतून उमेदवारी दिल्यास धनगर समाजाच्या मतांवर प्रभाव पडू शकतो. याशिवाय सध्या विजय शिवतारेंनी अजित पवारांना दर्शवलेला विरोध, हर्षवर्धन पाटील, अनंतराव थोपटेंची नाराजी या सगळ्या नाराजांच्या पार्श्वभूमीवर सुनेत्रा पवारांऐवजी जानकरांना बारामतीचं तिकीट मिळू शकतं असाही एक अंदाज लावला जातोय. महाविकास आघाडीकडून रासप नेते महादेव जानकरांची उमेदवारी निश्चित झाली होती, मात्र त्यामुळं धैर्यशील मोहिते पाटलांची कोंडी झाली आहे. भाजप मोहिते पाटलांच्या दबावतंत्राकडे दुर्लक्ष करतंय आणि रणजितसिंह नाईक निंबाळकरांना तिकीट दिलंय. तर महाविकास आघाडीकडून जानकरांचं नाव चर्चेत आहे, त्यामुळं मोहिते पाटलांची कोंडी झाली. मात्र आता महादेव जानकर महायुतीत सहभागी झाल्यानं मोठा ट्विस्ट आला आहे. दरम्यान बारामती लोकसभा मतदारसंघासंदर्भात मोठी घडामोड मुंबईत घडतेय. भाजप नेते हर्षवर्धन पाटील आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांची मुंबईत बैठक होणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीत सागर बंगल्यावर ही बैठक पार पडेल. ajit pawar आणि हर्षवर्धन पाटील यांच्यातील मतभेद कमी करण्यासाठी ही बैठक आहे. ajit pawar गटाकडून जाहीर धमक्या दिल्या जात असल्याचा आरोप हर्षवर्धन पाटील यांनी केला होता. तर आधी विधानसभेचा शब्द द्या, नंतर लोकसभेस पाहू असा आक्रमक पवित्रा हर्षवर्धन पाटील यांची कन्या अंकिता पाटील यांनी घेतला होता. काहीही करून बारामती जिंकायची हा ध्यास BJPचा आहे, त्यामुळे ते सर्व पर्याय वापरून बघत आहेत. शेवटी फॉर्म भरल्यानंतरच खरी स्टोरी सुरू होईल. त्यामुळं आता येणाऱ्या काळात बारामती लोकसभा मतदारसंघातून उमेदवार कोण असणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.